जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
समिती कधी गठीत करणार आणि समितीचा अहवाल किती दिवसात येणार आणि मग किती दिवसात तुम्ही कर्जमाफी करणार, हा विषय तिथे महत्त्वाचा आहे. दिव्यांगाचे 6,000चे महिन्याची मागणी केली होती, ते जून महिन्याच्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमध्ये त्याची तरतूद करू म्हणून त्यांनी सांगितले. आता या दोनही गोष्टीबाबत बाकीच्या बाबतीत त्यांनी मिटिंगा घेतलं ते पण सांगितलं. आता या सगळ्या संदर्भात मी सध्या तरी एकटा निर्णय घेऊ शकत नाही. मी माझ्या कार्यकर्त्यासह ज्यांनी ज्यांनी पाठिंबे दिले त्या सगळ्यांना विचारून उद्या आम्ही निर्णय घेऊ आणि तो किती योग्य आहे काय आहे त्याच्यावर सगळी चर्चा करू आणि मग उद्या उपोषण सोडवायचं का राहू द्यायचं, पुढच्या आंदोलनाची कशी रेखा आखायची ते आम्ही उद्या ठरवणार आहे.
ठोस आश्वासन मिळालं नाही असं तुम्हाला वाटते का याच्यातून चर्चेतून?
आता समिती कधी गठीत करणार आहे ते सांगितलं नाही, समितीचा अहवाल किती दिवसात तुम्ही देणार आहे ते सांगितलं नाही आणि त्याच्यामुळं चर्चा अपूर्ण आहे.
दिव्यांगाच्या मानधनावर काय चर्चा झाली नेमकी?
दिव्यांगाचं मानधन वाढू असं म्हटलं, नेमकं किती वाढू हे अजून त्यांनी सांगितलं नाही, त्याबाबतही अजून अपूर्ण आहे. पण आता ते नेमकं त्या बाबतीत आहे, पुन्हा मुख्यमंत्र्यांचा फोन ते रात्री करणार आहे मुख्यमंत्री महोदय, त्यावर अधिक राहिलेली चर्चा करेल आणि ते जर समाधानकारक असेल तर उद्या निर्णय घेऊ.
दिव्यांगाच्या मागण्यावर सरकार सकारात्मक असल्याचं वाटतं की?
आता एकंदरीत त्यांनी म्हटलं का किती वाढ करायची आहे ते त्यांनी सांगितलं जरी नसली तरी वाढ करणार आहे त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी कबूल केलं आहे का आम्ही दिव्यांगाचं मानधन वाढवणार, त्याचा अर्थ ते सकारात्मक असलं, फक्त आमचा किंतु परंतु एवढा आहे का ते किती वाढवणार.